घरातली जी कामं असतात रेग्युलरची आपली प्रत्येक गृहिणीचीच, म्हणजे जसं की स्वयंपाक करणं, स्वयंपाकाची भांडी घासणं, किचन ओटा क्लीन करणं, त्याच्यानंतर घरं झाडणं, फरशी पुसणं, त्याच्यानंतर कपडे वॉश केल्यानंतर ते कपडे सुकायला घालणं, आदल्या दिवशीचे जे कपडे बाहेर दोरीवर असतात ती कपडे घरात आणून घड्या घालणं, त्याच्यानंतर बेडशीट वगैरे व्यवस्थित अंथरणं, बाहेरचा पोर्च वगैरे पुसून घेणं, त्याच्यानंतर रांगोळी काढणं, ही जी अशी बरीचशी कामं असतात किंवा लहान मुलांचं खाणं ब म्हणजे जेवण वगैरे बनवणं, त्यांना खाऊ पिऊ घालणं, ही सगळे कामं करून झाल्यानंतर दुपारी जो थोडाफार वेळ मिळतो त्या थोड्याफार वेळामध्ये मला जसा वेळ मिळेल म्हणजे एखादं काम मी करण्याचा प्रयत्न करते. आणि दुपारी झोपायची सवय नसल्यामुळं रोज माझं एकतरी काम होतं आणि बाळाला झोपी लावल्यानंतर मग मी हे जे काही शूटिंग केलेलं असतं ते थोडंफार एडिट वगैरे करते पॉसिबल झालं तर. आणि कधी कधी जर बाळ झोपलेलं असेल तर मग राहिलेली जी कामं वगैरे असतात ती कामं करते, किंवा कधी कधी जेवण वगैरे झालेलं नसतं ते जेवण वगैरे ती झोपल्यानंतर करते. आणि आज पण मग तसंच झालं, घरातली सगळी कामं करून झाली आणि घरातली कामं करून झाल्यानंतर मी सहज गेले केस वगैरे विंचरायला. आणि केस विंचरायला गेल्यानंतर ड्रॉवरमध्ये बघितलं तर असा खूप म्हणजे माझा ड्रॉवर अस्तव्यस्त झाला होता. तरी पण मला सवय आहे आठ पंधरा दिवसातून मी तो व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवत असते. पण तरी पण काय होतं, लहान मुलं जर असली ना की ते रडत वगैरे असतात आणि त्यांच्या मागे आपण पळताना इकडे आपल्या कधी कधी ना धावपळीमध्ये इकडची वस्तू तिकडं ठेवली जाते ड्रॉवरमध्ये आणि त्याच्यामुळे मग पसारा होतो आणि तो पसारा आठ पंधरा दिवसातून आवरला की परत ते सगळं ॲज it is जसंच्या तसं होतं. त्याच्यामुळे मग मी केस विंचरायला गेले आणि ड्रॉवर मला थोडासा इकडं मेसी वाटला. त्याच्यानंतर मग म्हटलं चला ड्रॉवर थोडाफार क्लीन करूया. आणि मग क्लीन करायला घेतल्यानंतर मग म्हटलं चला आता क्लीन करतच आहे तर व्हिडिओ पण शूट करूया, म्हणून मग मी व्हिडिओ खरं तर शूट करायला घेतला. शूट करण्यासाठी ड्रॉवर मी क्लीन करायला घेतले नव्हते. दररोजची मला सवय आहे. श्री स्वामी समर्थ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या ठिकाणी आता बाळाला खेळायला मी गॅलरीमध्ये खेळणी दिलेली आणि तिला तिकडे सोडून आले होते खेळायला, पण परत ती माझ्या पाठीमागे आली. म्हटलं चला रेग्युलरची जी साफसफाई करतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळी साफसफाई आज करावी, कारण तसं जर केलं नाही तर मग एकदम ज्यावेळेस आपण असे ड्रॉवर वगैरे क्लीन करायला घेतो त्यावेळेस खूप पसारा होतो घरात. तर किती पण आपण मेकअपचं सामान वगैरे जरी आवरून ठेवलं ना तरी एक महिन्याने पंधरा दिवसांनी परत ते ॲज it is जसंच्या तसं होतं. अगं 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 सोड सोड सोड. म्हणून म्हटलं चला आता थोडंसं आवरूया, पण आवरायला घेतलं तर बघू शकता बाळ तर काय आवरून देत नाही आहे आणि ड्रॉवर वगैरे तर खूप खराब झाले. ज्यावेळेस आपण केस वगैरे विंचरतो आणि त्याच्यानंतर जे कोंब वगैरे असतात म्हणजे कंगवे वगैरे जे असतात ते आपण त्या ड्रॉवरमध्येच ठेवतो परत. आणि मग त्यावेळेस म्हणजे नकळत लहान बाळं जेव्हा घरात असतात त्यावेळेस आपल्याला घाई असते, मग अशा वेळेस ड्रॉवरमध्ये बऱ्याच वेळा केस, थोडंफार कचरा वगैरे असा साठला जातो. किती पण स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न केला तरी. काय काय देऊ तुला? डब्बा देऊ? हां थांब देते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता ड्रॉवर स्वच्छ करूया. थांब देते, थांब. हे घे तुला, घे. आता सध्या मी जो सगळं नको यशस्वी सोड बाळा. आता मी तिकडे जर गेले डस्टबिन वगैरे आणायला तर बाळ लगेच माझ्या पाठीमागे येईल, त्याच्यामुळे मग मी मेकअपच्या बॉक्सचाच एक झाकण घेतलेलं आहे आणि त्याच्यातच हा कचरा वगैरे टाकते आणि नंतर मग मी तो डस्टबिनमध्ये नेऊन टाकेल. आता हे सगळं मी पहिली विहान वगैरे स्कूलला गेला तर करायची ते, पण तेव्हा बाळ नव्हतं. पण आता जर करायचं म्हटलं तर बाळाला बघूनच अशाच पद्धतीने करायला लागतं. केस विंचरते, विंचर विंचर विंचर, कसं विंचरायचे? लागलो तुला, लागलो डोक्याला? हो कुठं लागलो, कुठं लागलो, कुठं लागलो, कुठं? हाताला लागलो, हाताला लागलो. काय नाही, तू स्ट्रॉंग गर्ल आहे, काय नाही होत, तू स्ट्रॉंग गर्ल आहे ना. माझी यशस्वी स्ट्रॉंग आहे. मी टिकल्या वगैरे ज्या आहे त्या अशा डब्यामध्ये ठेवते. म्हणजे टिकलीची एक छोटीशी डब्बी येते, पण बऱ्याच वेळा काय होतं त्या डब्बीचं झाकण वगैरे फुटतं किंवा हातातून जर डब्बी पडली तर सगळ्या घरात टिकल्या होतात. त्याच्यामुळे मग मी त्या टिकल्या अशा डब्बीमध्ये ठेवते. आणि हा एकच बॉक्स आहे मेकअपचा माझा, त्याच्यामध्ये मी सगळं सामान ठेवत असते. आता हे ॲक्च्युली खाली ओतून सगळं साफ करायला पाहिजे, पण बाळामुळं करता येणार नाही, कारण ती लगेच तोंडात घालेल. काय ग यशस्वी? आता हे बेडशीट थोड्या वेळाने धुवायचंच आहे, त्याच्यामुळे मग बेडशीटवरच ओतते, म्हणजे तिला बेडवर चढता येत नाही, माझं काम पण होईल. काय देऊ तुला? काय धर, घे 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 घे.
बऱ्याच वेळा काय होतं, बरं आता समजा ही वॅसलीनची डब्बी आहे, याच्यात वॅसलीन संपले, हे बॉडी लोशन जे आहे ते मॉइश्चरायझर ते संपलेलं आहे, तरी पण याच्यामध्ये पडून होती. मग असं मध्ये आधी क्लीन केलं ना, मग नको तो पसारा आपल्याला, हां हे घे तुला, नको तो पसारा आपल्याला टाकून देता येतो. नाही तर नाही त्या गोष्टी घरात राहतात आणि विनाकारण पसारा जास्त होतो. काय ग यशस्वी, ते नको घेऊ, नेल कटर नको, नेल कटर नको, नको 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 बाळा, तू गुड गर्ल आहे ना, तोंडात नको घालू, छी येते, तोंडात नाही घालायचं. त्याच्यानंतर हा जो डब्बा आहे याच्यामध्ये मी सगळे क्लिप्स वगैरे टाकत असते. आता ह्या डब्यात चुकून काय होतं, बऱ्याच वेळा मुलांची गडबड जर पाठीमागं असेल तर आपण कुठलंही सामान कुठे टाकतो, पण एक आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी जर परत आपण ते सॉर्टिंग करून ठेवलं ना, व्यवस्थित ज्या त्या कप्प्यात जातं. तर हा जो डब्बा आहे हा मला हळदी कुंकवाला मिळाला होता आणि प्लॅस्टिकचे भांडे वगैरे शक्यतो मी आणत नाही घरामध्ये, स्वतः असं खरेदी करत नाही, कारण मला प्लॅस्टिकचे डबे वगैरे जास्त आवडत नाही. जर एखादी वस्तू घ्यायची म्हटलं तर मग स्टीलची वगैरे अशाच घेते, जेणेकरून त्या खूप दिवस टिकतात. आणि प्लॅस्टिकचे डबे वगैरे नंतर उगाचच का घरामध्ये तुटले फुटले तर का म्हणजे जास्त आडगळ होते, त्याच्यामुळे मी शक्यतो प्लॅस्टिकचे डबे विकत आणत नाही. हे जे डबे आहेत मला हळदी कुंकवाला मिळालेले आणि मग त्यांचा मी अशा पद्धतीने यूज केला. हा पण गेल्या वर्षी हळदी कुंकवाला मिळाला होता, हे दोन ह्या वर्षी हळदी कुंकवाला मिळालेले आहेत. तर याच्यामध्ये मी पूर्ण सेफ्टी पिना ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये क्लिप वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे रेग्युलर लागतं मेकअपला पावडर वगैरे त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि एक बांगडी वगैरे पण मी ठेवते हिरवी, म्हणजे एक दोन बांगड्या तर असतातच माझ्या, म्हणजे अचानक जर कुठं जायचं वगैरे असेल तर हा डबा उचलून घेऊन गेलं तरी काम होतं, म्हणजे ह्या तीन डब्यांमध्ये. नाहीतर मग आपल्याला अचानक जर कुठं जायचं असेल तर मग त्यावेळेस परत सेपरेटचा वेळ जातो सगळ्या गोष्टी भरायला. तर म्हणून मग मी हे अशा पद्धतीनेच ठेवते, जेणेकरून ते तीन डबे उचलले आणि कुठेही जायला निघालं तरी पण प्रत्येक गोष्ट ही आपल्याकडे असते तिथे लागणारी. माझ्या मेकअप बॉक्समध्ये जास्त काही नसतं, फक्त लिप बाम, एक नेल पेंट जी मला आवडते नेहमी ब्लॅक कलरची ती, लिपस्टिक, त्याच्यानंतर ॲलोवेरा जेलचं ही एक मेहंदीचा कोन हा पण हळदी कुंकवालाच मिळालेला. त्याच्यानंतर बाळाचे क्रीम आणि बाळाचा पावडरचा डब्बा आणि वॅसलीनची एक छोटीशी डब्बी. हा स्पंज जर कुठे कार्यक्रम असेल तर मेकअप करायला. आणि बस एवढंच. त्याच्यानंतर एक ॲब्रो पेन्सिल आणि त्याच्यानंतर ही टिकलीची डब्बी. आता ह्या ज्या टिकल्या आहेत त्या खाली सांडलेल्या आहेत, त्या पण याच्यामध्ये भरून घेते. तर बघू शकता एवढा सगळा नको असलेला कचरा. काय ग येशू, हा बाळाचा काळा धागा आणि हे बाळाचं नेल कटर एक याच्यामध्येच ठेवते, जेणेकरून सापडतं काय, किंवा कुठं पण बाहेर गेलो तरी नेल कटर आपल्यासोबत येतं. हे देऊ तुला आणि घे घे. आणि सेफ्टी पिनांमध्ये अशा मल्टी कलरच्या पिना असतात, जेणेकरून कुठली पण साडी घातली तरी त्याच्यावरती मॅच अशा पिना ह्या एकाच डब्यात ठेवल्यामुळे पटकन सापडतात. नको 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 यशस्वी, सोड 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 सोड. झालं. तिला अजून वरती चढता येत नाही तोपर्यंत मला जेवढी कामं अशी साफसफाईची करून घेता येतात तेवढी मी करून घेण्याचा प्रयत्न करते. तर अशा पद्धतीने वरच्या ड्रॉवरमध्ये फक्त मी हे तीन बॉक्स ठेवते आणि अजून एक आहे चौथा, त्याच्यामध्ये काय आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. हां, तर असे तीन बॉक्सेस असतात इथे मेन महत्त्वाचे, कुठे जर जायचं असेल तर ते घेऊन जायला. त्याच्यानंतर हा एक एक्स्ट्राचा डब्बा आहे, या डब्यामध्ये एक्स्ट्राच्या टिकल्या आणि ह्या पेन्सिल वगैरे आहेत, ज्या सुट्ट्या ठेवल्या तर खूप पसारा होतो, त्याच्यामुळं मग हे अशा पद्धतीने ह्या डब्यामध्येच भरून ठेवलेले आहेत.
आणि हा एक डब्बा इकडे बाजूला ठेवते. त्यानंतर हा एक डब्बा आहे, ह्या डब्यामध्ये नेल कटर असतात, त्याच्यानंतर एक सुई असते आणि दोरा असतो. जेणेकरून मग सुई दोऱ्याचा मोठा डब्बा वेळेवर मुलांना घेऊन असं कपाट वगैरे उचकून घ्यायला लागत नाही, पटकन इथून घेता येतं. आणि हे सगळं डब्यात ठेवल्यामुळं मुलांनी जरी डब्बे घेतले तरी त्यांना अजून उघडता येत नाही. आणि विहान वगैरे तर अजिबात हात लावत नाही इकडे, त्याला सवय झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टींची, त्याच्यामुळे तो अजिबात इकडे उचकापाचक करत नाही, त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित राहतं. आणि बाळ तर अजून काही लहानच आहे, त्याच्यामुळे ती तर काही वरती येत नाही, त्याच्यामुळे एवढी रिस्क नाही इथं जरी सुया वगैरे किंवा ब्लेड वगैरे जरी ठेवले तरी. तर ह्या वरच्या ड्रॉवरमध्ये तर एवढंच असतं. आणि हा आणि हा जो ड्रॉवर आहे तो आपला छान असा आवरून झालेला आहे. आणि किती आवरलं तरी एक आठ दहा दिवसांनी परत ॲज it is जसंच्या तसं होतं, कारण की लहान मुलं असतात घरात आणि मग त्यांना बघून ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट करायला गेलो तर घाई गडबडीत करतो आणि घाई गडबडीत करताना थोडंफार इकडच्या तिकडं वस्तू ठेवल्या जातात. नंतर हा जो आहे तो दोन नंबरचा कप्पा, तर याच्यात पण बघू शकता भरपूर सगळा पसारा झालेला आहे. हा पण मी सगळा क्लीन करून घेते. याच्यात मी शक्यतो बाळाचे सॉक्स आणि बाळाचं सामान ठेवते, जेणेकरून ते मला पटकन मिळतं. तर बघू शकता ह्या कप्प्यात पण केवढा पसारा झालाय. घाल यशस्वी डोक्यात घाल टोपी. भेटलीस का तुला पर्स खेळायला? बाळाच्या काजळाची डबी वगैरे मी ड्रॉवरमध्ये अजिबात ठेवत नाही, कारण की मग ड्रॉवर खूप खराब होतात. सगळ्यात आधी ड्रॉवरमध्ये काजळाची डब्बी ठेवली होती, तर बघू शकता ड्रॉवर असा काळा काळा झाला आहे आणि तो आता निघत नाही आहे. त्याच्यामुळे मग मी ड्रॉवरमध्ये अजिबात आता काजळाच्या डब्या वगैरे ठेवत नाही. काजळाची डब्बी ठेवताना एका बॉक्समध्ये ठेवते, जेणेकरून काही काळं झालं तर तो बॉक्सच काळा होतो.
त्याच्यानंतर खालच्या ड्रॉवरमध्ये मी हा एक पाऊच ठेवते आणि त्या पाऊचमध्ये मी सगळे हे छोटे छोटे लहान मुलांचे क्लिप वगैरे ठेवते. आणि हे सगळे जे क्लिप वगैरे आणि हेअरबँड वगैरे आहेत हे सगळे तिला असे गिफ्ट वगैरेच दिलेले आहेत, मी काही स्वतः घेतलेले नाही, कारण तिचे केस फार छोटे आहेत आणि अजून तिचे असे पोनी वगैरे छान बांधता येत नाही त्याच्यामुळे, किंवा असे टिकटॉक वगैरे लावता येत नाही, त्याच्यामुळे मी काही अजून तिला असे घेतलेले नाही आहेत. पण हे सगळे असे गिफ्ट आलेले आहेत. हे नवरात्रीमध्ये कन्यापूजन वगैरे करतात ना, त्यावेळेस हे बेल्ट वगैरे तिला दिलेले आहेत आणि हे पण क्लिप वगैरे असे गिफ्ट वगैरे आलेले आहेत. तर हे सगळं ठेवण्यासाठी मी ह्या पाऊचचा वापर करते, जेणेकरून त्याच्यामध्ये तिचं सगळं सामान राहील. त्याच्यानंतर हे डेटॉल वगैरे आणि हे जे कॉर्नर वगैरे असतात ना आपल्या घरामध्ये, फर्निचरचे कॉर्नर वगैरे असतात किंवा डायनिंग टेबलचे कॉर्नर असतात, बेडचे कॉर्नर वगैरे असतात, त्यांना लावण्यासाठीचे हे कॉर्नर आहेत. आणि त्याचे ते जर लावले ना, लहान मुलं जरी त्यांना ज म्हणजे त्या कॉर्नरला जाऊन धडकले तरी त्यांच्या डोक्याला वगैरे लागत नाही. म्हणजे हे बऱ्याच जणांना माहीत आहे, पण ज्यांना कोणाला मे बी माहीत नसेल त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी दाखवते. तर बघू शकता असे प्लॅस्टिकचे कॉर्नर आहेत आणि इकडे असं एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे बाळ जरी बेडला किंवा डायनिंग टेबलला किंवा सोफे वगैरे असतात बऱ्याच जणांच्या घरात, त्याचे कॉर्नर असे कडक असतात, म्हणजे टोकदार असतात, कडक नाही सॉरी टोकदार असतात. तर त्यांना जर हे लावले ना कॉर्नर तर मुलांना अजिबात लागत वगैरे नाही. तर ते आता सध्या लावलेले आहे डायनिंग टेबलला वगैरे. आणि हे उरलेले जे आहेत ते ते पण मग मी इकडे बाळाचा जो कप्पा आहे त्याच्यातच ठेवते, बाळाशी रिलेटेड ज्या ज्या गोष्टी आहेत त्या, म्हणजे मग पटकन सापडतात. हे पण गावी गेलो होतो त्यावेळेस त्या आजींनी आणलं होतं बाळासाठी हातात घालायला, ती खूप लहान होती तेव्हा, ते पण ते तिच्याच कप्प्यात ठेवते. हे हेअर बँड पण असंच गिफ्ट मिळालेलं आहे यशस्वीला, ते पण याच्यातच ठेवते. आणि याच्यामध्ये आता घाईघाईमध्ये माझे क्लिप वगैरे चुकून तिच्या पाऊचमध्ये आलेले, ते परत आता ते आधी दाखवलं होतं त्या डब्यात नेऊन टाकते, जेणेकरून जिथल्या जिथल्या तिथं राहतील. तर ह्या डा ड्रॉवरमध्ये एवढा कचरा निघलेला आहे फेकून देण्यासाठी. हे जे काजळ आहे हे हिमालयाचं काजळ मी बाळासाठी आणलं होतं, पण ते आता थोडंसं असं खराब झालं आहे, म्हणजे मध्येच तुटलेलं, त्याच्यामुळे ते काही व्यवस्थित असं लावता येत नाही.
म्हणजे असं कुठं जायचं वगैरे असेल तर डब्बे घेऊन गेलो काजळाची तर बऱ्याच वेळा काय होतं, डब्बीचं झाकण जर निघालं तर काजळ वगैरे सगळ्या म्हणजे मेकअपच्या सामानात पसरतं किंवा बा आजूबाजूला ठेवलेल्या वस्तू खराब होतात. त्याच्यामुळे जर कुठं प्रवासात वगैरे आपल्याला जायचं असेल तर त्यावेळेस हे जर असं काजळ जर घेऊन गेलो तर अजिबात असं घा आजूबाजूला खराब वगैरे होत नाही, म्हणून मी हे काजळ आणलं होतं. आणि हे जे आहे आता हा कचरा एवढा निघालेला आहे ड्रॉवर क्लीन केल्यानंतर. देशच आता ठेवून देऊ आपण. हां, त्याच्यानंतर जे परफ्यूम वगैरे जे असतात ते मी याच्यामध्ये ठेवते, तर ते ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने झालेले आहेत माझे दोन्ही पण ड्रॉवर क्लीन करून. तर अशा पद्धतीने झालेला आहे माझा कप्पा आवरून. आणि हे सगळं एक हाती असल्यामुळे जास्त काही पसारा होत नाही. आणि जरी तेलाच्या बॉटल वगैरे जरी मी ड्रॉवरमध्ये ठेवल्या तरी तेल वगैरे काही सांडत नाही. हे परफ्यूमचं वगैरे पण वरतीच ठेवलं. आणि तेलाच्या बॉटल ह्या पूर्ण पॅक आहेत, म्हणजे अशा सील केलेल्या आहेत. जी वापरायची तेलाची बॉटल आहे ती वरती आहे, त्याच्यामुळे मी तेलाच्या बॉटल इथं ठेवल्यात, म्हणून ते तेल वगैरे काही खाली सांडणार नाही आहे. जर तेल यूजमध्ये असेल तर ते मी इथं ठेवत नाही, कारण की घेताना ठेवताना मग ड्रॉवर वगैरे ओला म्हणजे तेलकट होऊ शकतो म्हणून. त्याच्यानंतर माझ्याच ह्या कप्प्यातला जो वरचा कप्पा आहे तो मी वियांच्या सॅकसाठी वगैरे ठेवलेला आहे, जेणेकरून त्याच्या बॅगा वगैरे वरती राहत नाही. तर त्याच्या बॅगा वगैरे इथं ठेवते. आणि वियांचे जे स्कूलचे कपडे आहेत ते पण या ठिकाणी ठेवते त्याच्या वरच्या कप्प्यातच, म्हणजे पटकन ते भेटतात. आणि घरात बाळ आहे त्याच्यामुळे ती जर झोपलेली असेल ती जर झोपलेली असेल तर मग इकडं तिकडं मोठ्या कपाटात उचकताना तिची झोपमोड होत नाही, म्हणून हे सगळं इकडंच ठेवलेलं आहे. वरचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये लहान बाळाचे औषधं वगैरे सगळं ठेवलेलं आहे वियांची आणि यशस्वीची. सगळ्यात वरच्या कप्प्यामध्ये माझं परत मेकअपचं सामान ठेवलेलं आहे, जेणेकरून ते वियांच्या हाताला लागणार नाही म्हणून सगळ्यात वरच्या कप्प्यात ठेवले. आणि हे मधले तीन जे ड्रेसिंग टेबलचे कप्पे आहेत ते वियांना दिलेत, जेणेकरून त्याचं सामान तिथं व्यवस्थित राहतं. काय हे बघ किती कचरा झाला, छी छी छी, हे बघ छी छी.
खराब आहे बाबू ते, तू मोठी झाल्यावर तुला दे ना. यशस्वी, यशस्वी ताटात पाय नको देऊ, गरम आहे, चटका बसन. यशस्वी मला हळदी कुंकू लाव, हळदी कुंकू लाव, हळदी कुंकू लाव. हां ठीक, टिकली पाडली, हळदी कुंकू लावताना टिकली पाडली. हां आता लाव हळदी कुंकू लाव. परत लाव. हम्म तुला लाव आता, तुला लाव हळदी कुंकू, तुला लाव, तुला तुला लाव, इथं लाव, तुला तुला लाव, तुला लाव. तिथं नाही, इथं इथं लावायचं हळदी कुंकू. कुठं लावायचं? कपाळाला, इथं इथं इथं. हां हळदी कुंकू लाव, मला लाव, मला मला लाव, मला लाव, मला मला हळदी कुंकू लाव. यशस्वी लाव मला. काय ग यशस्वी? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या मेकअपचे ज्या गोष्टी आहेत त्या मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज करते हे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यापेक्षाही छान छान पद्धतीने तुम्ही तुमचं मेकअप बॉक्स वगैरे ऑर्गनाईज करत असाल, पण माझ्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत किंवा होत्या त्याच्यामध्ये मी कशा पद्धतीने माझा मेकअपचा जो ड्रॉवर आहे तो ऑर्गनाईज करते हे मी तुमच्यासोबत आज दाखवण्याचा प्रयत्न कर केला. तर खरं तर मी व्हिडिओ शूट पण करणार नव्हते आणि व्हिडिओ काढायचा म्हणून मी ड्रॉवर वगैरे आवरायला घेतलेले नव्हते. मी काम करायला घेतलं, मग म्हटलं चला काम करता करता तुमच्यासोबत पण मी कशा पद्धतीने मेकअप बॉक्स वगैरे ऑर्गनाईज करते ह्या गोष्टी शेअर कराव्या म्हणून मी काम करता करता त्या गोष्टी शूट केल्या आणि तुमच्यासोबत शेअर केल्या. कदाचित माझ्यापेक्षाही छान तुम्ही मेकअप बॉक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करत असाल, पण मी ज्या पद्धतीने करते त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि बाळाला बघून हे सगळ्या गोष्टी करताना थोडीशी धावपळ होते, पण तरी पण त्यातल्या त्यात जसा जसा दुपारी वेळ मिळतो तसं तसं मी दररोज एक एक कप्पा आवरत असते. म्हणजे नेहमीच मी व्हिडिओमध्ये सांगते, म्हणजे बाकीची जी घरातली कामं असतात, घरं झाडणं, फरशी पुसणं, भांडे घासणं, किचन ओटा आवरणं किंवा स्वयंपाक करणं, त्याच्यानंतर कपडे वॉश केल्यानंतर कपडे सुकायला घालणं, आदल्या दिवशीचे कपड्यांच्या घड्या घालणं, ही सगळी कामं तर असतातच रेग्यु रेग्युलर प्रत्येक गृहिणीला. आणि बऱ्याच गृ म्हणजे लेडीज अशा असतात की एवढी सगळी कामं करून बाहेर जॉबला पण जात असतात. पण ही जी कामं आहेत घरातली ते कामं सोडून त्याच्या व्यतिरिक्त मी रोज असा दुपारी ज्यावेळेस मला थोडाफार वेळ मिळतो त्या वेळामध्ये मी अशी घरातली थोडीफार साफसफाई करत असते. म्हणजे दुपारी झोपायची सवय नाही, त्याच्यामुळं कुठंतरी माझ्याकडून ह्या गोष्टी होतात.
आणि जेव्हा बाळ झोपतं त्यावेळेस मग मी व्हिडिओ वगैरे जे शूट केलेले असतात ते थोडेफार एडिटिंग वगैरे करते आणि इतर वेळेस बाळाला बघूनच मग साफसफाई वगैरे करत असते. आणि मग त्या गोष्टी मला जर वाटलं तर मग मी चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी माझ्या चुकतही असतील, पण मी बाळाला बघून त्या शूट करत असते, शेअर करत असते. त्याच्यामुळे जर व्हिडिओमध्ये काही चुकत असेल तर तुम्ही नक्कीच समजून घ्याल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.